नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
वंचितची पाचवी यादी, दहा उमेदवारांची नावे जाहीर. वसमत तालुका प्रतिनिधी रवी कुंटे. वंचित बहुजन आघाडीचे प्रमुख प्रकाश आंबेडकर यांनी लोकसभा निवडणुकीसाठी पाच उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. या यादीतून वंचितने आणखी दहा उमेदवार जाहीर केले आहेत. मनसे प्रमुख राज ठाकरेंच्या महायुतीला पाठिंबा देण्याच्या निर्णयानंतर उत्तर मुंबईतून वंचितकडून उत्तर भारतीय उमेदवार देण्यात आला आहे. दक्षिणमधून वंचितचे मुंबई अध्यक्ष अब्दुल हसन खान निवडणूक लढवणार आहेत. याआधी त्यांना उत्तर मध्य मुंबईतून उमेदवारी जाहीर झाली होती. उत्तर मुंबईतून बिना रामकुबेर सिंह उमेदवार असणार आहेत, तर धाराशिवमधून माजी पोलीस अधिकारी भाऊसाहेब आंधळकरांना उमेदवारी देण्यात आली आहे. रायगडमधून कुमुदानी चव्हाण यांना वंचितकडून उमेदवारी देण्यात आली आहे. मुंबईतून तीन जागांवर वंचितकडून उमेदवारी जाहीर करण्यात आली आहे. कोणाला कोठून मिळाली उमेदवारी? वंचितकडून आणखी दहा जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. रायगड, धाराशिव, नंदुरबार, जळगाव, दिंडोरी, पालघर, भिवंडी, उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, दक्षिण मध्य मुंबई या जागांवर उमेदवार जाहीर करण्यात आले आहेत. दक्षिण मध्य मुंबईमधून वंचितचे अध्यक्ष अब्दुल हसन खान मुस्लिम, उत्तर मुंबई बिना राम कुबेर सिंह उमेदवार क्षत्रिय, धाराशिव भाऊसाहेब आंधळकर लिंगायत, रायगड कुमुदानी चव्हाण मराठा, उत्तर पश्चिम मुंबई संजीव कुलकर्णी ब्राह्मण, दिंडोरी गुलाब बर्डे भिल, पालघर विजया म्हात्रे, मल्हार कोळी, भिवंडी निलेश सांबरे हिंदू कुणबी, नंदुरबार हनुमंत सूर्यवंशी, टकरे कोळी, जळगाव प्रफुल्ल लोंढा जैन अशा प्रकारे ही दहा उमेदवारांची यादी जाहीर करण्यात आल्याचं समोर दिसतंय. राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलसाठी प्रतिनिधी रवी कुंटे, वसमतनगर, हिंगोली.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.